नमस्कार मित्रांनो, माझं नाव सचिन. मी सातारा जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात वाढलो. आमच्या घराच्या मागे पिंपळाचं जुनं झाड होतं, जिथे मी लहानपणी दररोज खेळायचो. आमच्या घरी सकाळी पहाटे उठून आई भाकरी भाजायची. त्याचा मस्त वास पूर्ण घरात पसरायचा. बाबा शेतात जायचे आणि मी शाळेत. असंच माझं बालपण गेलं. मी पुण्याला अभियांत्रिकी पदवीसाठी आलो. इथेच मला माझे चार जिवलग मित्र भेटले. प्रसाद, अमोल, राहुल आणि विशाल. आम्ही पाच जण एकत्र राहायचो, अभ्यास करायचो, वादविवाद करायचो आणि रात्री उशिरापर्यंत गप्पा मारायचो. शेवटचं वर्ष संपलं, परीक्षा देऊन झाल्या. त्या उन्हाळ्यात, मे महिन्याच्या त्या उकाड्यात आम्ही काहीतरी वेगळं करायचं ठरवलं. पण कुठे जायचं? हिल स्टेशन, वॉटर पार्क, सगळेच नेहमीचेच. प्रसादने सुचवलं, अरे कोकणात समुद्रकिनारी जाऊया. विशालला त्याच्या काकांची स्कॉर्पिओ मिळाली. मग काय, आमची जंगी तयारी सुरू झाली. मी माझ्या भिंतीवरच्या पंचांगावर तारीख निवडली, जून महिन्याची पहिली तारीख. आम्ही सगळेजण आमच्या खोलीत बसून योजना आखू लागलो. प्रत्येकाने टास्क घेतले. राहुल खाण्याची व्यवस्था, प्रसाद मार्ग ठरवणार, अमोल तंबू आणि झोपायची व्यवस्था, विशाल गाडी आणि इंधनाची जबाबदारी आणि मी बजेट आणि वेळापत्रक. रात्र झाली तरी आमचा उत्साह कमी झाला नव्हता. सकाळी पाच वाजता निघालो. प्रसादच्या स्कॉर्पिओमध्ये आमचं सामान कसंबसं मावलं. पुण्यातून निघून मुंबई गोवा हायवेला लागलो. खिडकीतून येणारा वारा, रस्त्याच्या दोन्ही बाजूला नारळाची झाडं. आम्ही मराठमोळी गाणी लावली. एका छोट्याशा झोपडीत थांबलो, जिथे आम्ही मिसळपाव आणि गरमागरम चहा पिऊन पुढे निघालो. दुपारी आम्ही एका छोट्या गावात पोचलो. इथे थोडा वेळ विश्रांती घ्यायचं ठरवलं. मी शेजारच्या पारावर बसलेल्या पांढऱ्या दाढीच्या एका वडीलधाऱ्या व्यक्तीकडे गेलो. त्यांना विचारलं, काका, इथे जवळपास एखादा छान शांत समुद्रकिनारा आहे का? त्या व्यक्तीने माझ्याकडे एक विचित्र नजरेने पाहिलं. त्यांचे डोळे थोडे आकुंचित झाले. आहे, पण तिथे जाणं बरं नाही, विशेषतः रात्री. मी परत विचारलं, का? काय झालंय तिथे? त्यांनी फक्त एवढंच सांगितलं, तिथे कोणी जात नाही, रस्ता वाईट आहे, जंगलातून जावं लागतं, दुसरीकडे बघा तुम्ही. पण आमचं मन अजूनच भडकलं. आम्हाला नेमकं तेच हवं होतं, निर्जन जागा, साहस, रोमांच. मी सगळी माहिती विचारली, किती अंतर, कुठून वळायचं इत्यादी सगळी. तो व्यक्ती मनातल्या मनात नाखुश होता, पण त्यांनी सांगितलं. त्यांनी अजून एक गोष्ट सांगितली, दिवसा परत या, तिथे रात्र मुळीच काढू नका. आम्ही त्यांचा सल्ला ऐकला नाही.
पाच वाजता आम्ही त्या समुद्रकिनाऱ्याच्या दिशेने निघालो. मुख्य रस्त्यावरून एका कच्च्या रस्त्यावर वळलो. जसजसे पुढे जाऊ लागलो, रस्ता अधिकाधिक खराब होत गेला. दोन्ही बाजूला घनदाट जंगल होतं. आकाशात भयान ढग जमा होऊ लागले. विशालला गाडी सावकाश चालवावी लागत होती, कारण रस्त्यात खड्डे होते. अमोल आणि राहुल गाडीच्या खिडकीतून बाहेर पाहत होते. साडेसात वाजता आम्ही तिथे पोचलो. गाडीतून उतरताच समोर दिसला तो समुद्र किनारा. अंधुक होत चाललेला सूर्यप्रकाशात समुद्राचं पाणी सोनेरी चमकत होतं. बघता बघता सूर्य अस्ताला गेला. समुद्र किनारा अचानक शांत झाला. खारवलेला वारा अंगावर आदळत होता, पण एक विचित्र शांतता होती. पक्ष्यांचा आवाज नव्हता, खेकडे दिसत नव्हते, फक्त लाटांचा आवाज येत होता. सुनसान समुद्र किनारा. रात्र होत चाललेली आणि आम्ही पाच मित्र कल्पनाही केली नव्हती की पुढची काही तास आमच्यासाठी जीवनातला सर्वात भयानक अनुभव ठरणार होता. आम्ही आमचे सामान गाडीतून बाहेर काढलं. प्रसाद आणि अमोल तंबू उभारण्यासाठी योग्य जागा शोधू लागले, तर विशाल आणि राहुल जवळच्या झाडांमधून सुकी काटकी गोळा करायला गेले. मी गाडीजवळच राहिलो, सामान लावत. चंद्र आता पूर्ण चमकत होता. समुद्रावर त्याचं प्रतिबिंब पडलं होतं. वाऱ्याची झुळूक अंगावर येत होती आणि मला थोडंसं ओलसर वाटू लागलं. काही वेळाने आम्ही समुद्र किनाऱ्यापासून थोड्या अंतरावर शेकोटी पेटवली. प्रसादने स्टोव्ह चालू केला आणि राहुल त्यावर मसालेदार मटण शिजवू लागला. त्याचा वास भुकेला अजून भडकावत होता. मी माशाचं कालवण तयार करत होतो. अमोल आणखी काटकी आणायला म्हणून थोड्या दूर गेला. थोड्या वेळाने परत आला तेव्हा त्याचा चेहरा फिकट पडला होता. काय झालं रे? मी विचारलं. काहीही नाही, पण मला असं वाटतंय की कोणीतरी माझ्याकडे पाहतंय. अरे वेडा आहेस का? इथे आपण सोडून कोण असणार? विशालने टिंगल केली. खाणं चालू असतानाच मला जाणवलं की समुद्राच्या लाटांचा आवाज वेगळा होऊ लागला होता, जणू काही लय बदलत होता. मी लक्ष दिले नाही. चला, समुद्रकिनारी फिरून येऊया, राहुलने सुचवलं. भरपूर खाल्ल्यावर आम्ही समुद्राकडे चालू लागलो. आमच्याकडे फक्त एकच टॉर्च होता, तो प्रसादकडे होता. राहुल आणि विशाल पुढे चालत होते. मी, अमोल आणि प्रसाद त्यांच्या मागे होतो. अचानक अचानक काही अंतरावरून विचित्र आवाज आला. अमोल थांबला. ते काय आहे? समोरून पाच सहा कुत्री धावत आमच्याकडे येताना दिसली. त्यांचे डोळे चमकत होते. ते राहुल आणि विशालला घेरण्यासाठी त्यांच्या भोवती फिरू लागले. विचित्र आवाज काढू लागले. भुंकण्याचा आवाज नव्हता हा, पण जणू कशाची तरी चेतावणी देत होते. काही सेकंदात ते कुत्रे भुंकत दूर निघून गेले.
फिरत फिरत विचित्र वर्तुळ करत. हे काय होतं? राहुल घाबरला होता. कदाचित आपल्या अन्नाचा वास आला असेल त्यांना, मी म्हणालो, पण माझ्या स्वतःच्या आवाजात खात्री नव्हती. आम्ही पुढे चालत राहिलो. समुद्राच्या लाटा आता जास्त जोरात येऊ लागल्या होत्या. सगळीकडे धुकं पसरू लागलं होतं. मी समुद्राकडे एकटक पाहत होतो तेव्हा अचानक प्रसाद थांबला. काय रे? मी विचारलं. माझे नाव कोणीतरी कोणीतरी माझं नाव घेते. काय बोलतोस? इथे कोण आहे? माझ्या आजीचा आवाज पाण्यातून. त्याचा चेहरा पिवळा पडला होता. अरे, तुझी आजी तर. विशालने त्याला थांबवलं. आम्ही सगळेच जाणत होतो की प्रसादची आजी दोन वर्षापूर्वी वारली होती. प्रसाद समुद्राकडे जाऊ लागला. आजी, त्याने हलक्या आवाजात हाक मारली. मी त्याला रोखलं. वेडा झालास का? चल परत. आम्ही परत फिरलो, पण मला जाणवलं की आमच्यापैकी कोणीही पाण्याकडे पाहत नव्हतं. मला कळत नव्हतं, पण एक अनामिक भीती माझ्या अंगात शिरत चालली होती. परत येताना चालत असताना मला एक हलकासा कुजबूज आवाज आला. तुम्हाला ऐकू आला का? मी विचारलं. काय? राहुलने विचारलं. कोणीतरी कुजबुजते पाण्यातून. अरे, तो वाऱ्याचा आवाज असेल, अमोल म्हणाला, पण त्याच्या आवाजात भीती जाणवत होती. त्या क्षणी मी समुद्राकडे पाहिलं. माझं रक्त गोठल्यासारखं झालं. पाण्यावर चंद्राच्या प्रकाशात मला एक स्त्रीचं डोकं दिसलं. केस पसरलेले, नुसतं डोकं, शरीर नाही. ते कशावरही तरंगत नव्हतं, पण पाण्यातून वर दिसत होतं. मी जोरात ओरडलो. प्रसादने त्या दिशेने टॉर्च फिरवला, पण तेवढ्यात तेवढ्यात ते डोकं पाण्यात बुडलं. आम्ही सर्वांनी त्याचा आवाज ऐकला, तोंड पाण्यात बुडवल्याचा आवाज. चला परत जाऊया लवकर, विशाल म्हणाला. आम्ही धावतच शेकोटीजवळ परत आलो. तिथे काहीतरी होतं, मी म्हणालो. आमचा श्वास जलद चालला होता. आपण आपण तिथे रात्रभर थांबणार आहोत का? अमोलने विचारलं. आता इतक्या रात्री कुठे जाणार? प्रसादने विचारलं. गाडी चालवणं धोकादायक आहे, सकाळी निघू. आम्ही शेकोटीजवळ बसलो, गप्प होतो. अचानक टॉर्चचा प्रकाश कमी होऊ लागला. बॅटरी संपतेय का? विशालने विचारलं. कसं शक्य आहे? नवीन बॅटरी टाकली आहे, प्रसाद म्हणाला. थोडी विश्रांती घेऊया, मी म्हणालो. आम्ही गाडीजवळ आलो. मी आणि अमोल गाडीच्या छतावर झोपायचं ठरवलं. बाकीचे तिघे गाडीत झोपले. मध्यरात्रीच्या सुमारास विशालची किंचाळी ऐकू आली. तो घामाने भिजलेला होता. त्याचे डोळे भीतीने विस्फारले होते. काय झालं? मी खाली उतरून त्याला विचारलं. शेकोटीला लाकडं टाकायला बाहेर आलो. मागच्या झाडांमध्ये काहीतरी काळे आकार फिरताना दिसले आणि समुद्राकडे बघितलं तर तिथे तिथे त्या स्त्रीचं डोकं पाण्यातून वर डोकावताना त्याला पुढे बोलवेना. तो थरथरत होता. कोणीही झोपेना. आम्ही एकमेकांकडे पाहत होतो. एक एक मिनिट जणू एक एक तास वाटत होता. समुद्राच्या दिशेने पाहायची आमच्यातली कोणाचीच हिंमत होत नव्हती. मागच्या झाडांमधून आवाज ऐकू येऊ लागला. हलके पाय टाकल्याचे आवाज, पाचोळा तुडवल्याचे आवाज. रात्र सरत होती. आम्ही घामाघूम झालो होतो. समुद्राकडून येणारा वारा आता थंड वाटू लागला होता. असह्य थंड, जणू काही तो आमच्या हाडांपर्यंत पोहोचत होता. रात्री साडेतीन वाजण्याच्या सुमारास मी गाडीच्या छतावर अंगावर कापड घेऊन पडलो होतो. अचानक मला जाणवलं की माझ्या पायाला काहीतरी ओलसर, थंडगार स्पर्श करतोय. मी ताडकन उठलो. माझा पाय ओला झाला होता. जणू कोणीतरी त्याला पाण्यातून बाहेर काढलं होतं. मी खाली अमोलकडे पाहिलं. तो झोपलेला दिसला. अमोल, उठ रे, मी हलक्या आवाजात हाक मारली. कोणतीच हालचाल नाही. मी जवळ जाऊन पाहिलं तर अमोल तिथे नव्हता. त्याचा ब्लँकेट तिथेच होता, पण तो नव्हता. प्रसाद, राहुल, विशाल, उठा रे लवकर, मी ओरडलो. तिघेही दचकून जागे झाले. काय झालं? प्रसादने विचारलं. अमोल कुठे आहे? तो इथे नाहीये. आम्ही चौघे गाडीच्या आजूबाजूला शोधू लागलो. टॉर्च इकडे तिकडे फिरवत होतो. प्रकाश अजूनच कमी झाला होता. अमोल, अमोल, आम्ही हका मारू लागलो, पण प्रत्युत्तर नव्हतं. त्याचे पादत्राणे इथेच आहेत, राहुल म्हणाला. तो अनुमानी कुठे गेला असेल? एव्हाना समुद्रावर धुकं दाटलं होतं. चंद्रप्रकाश अधूनमधून दिसत होता. वारा थंड झाला होता, असह्य थंड. माझ्या अंगावर एखाद्या हिमकणांसारखे ते जाणवत होते. विशालने एका दिशेला टॉर्च फिरवला तेव्हा आम्हाला पाण्याकडे जाणारे ओले पायांचे ठसे दिसले. ते पाहून माझे मन सुन्न झाले. तो पाण्याकडे गेलाय, प्रसाद पुटपुटला. त्या ओल्या ठशांच्या मागून आम्ही समुद्राकडे धावलो. टॉर्चचा प्रकाश क्षीण होत चालला होता. समुद्राच्या पाण्याचा आवाज आता विचित्र वाटत होता, जणू हलकेच हसत असल्यासारखा. अचानक आम्हाला लांबवर एक किंकाळी ऐकू आली. मदत करा, मला कोणीतरी खेचतंय, मदत करा. अमोलचा आवाज होता तो. आम्ही धावतच त्या दिशेने गेलो. त्याचा आवाज पाण्यातून येत होता. टॉर्चचा क्षीण प्रकाश त्या दिशेला टाकला तेव्हा मला ते दृश्य दिसलं. मी कधीही विसरू शकणार नाही. अमोल पाण्यात निम्मा बुडाला होता. त्याचे पाय पाण्यात होते. तो वरच्या शरीराने पुढे झुकला होता. त्याचे हात वाळूत रुतले होते. तो स्वतःला बाहेर ओढण्याचा प्रयत्न करत होता. त्याचा चेहरा विकृत झाला होता. आम्ही सर्वजण पाण्यात शिरलो त्याला पकडण्यासाठी, पण जसे आम्ही त्याच्याजवळ पोचलो तसे अमोल पुन्हा पाण्यात ओढला जाऊ लागला. माझे पाय कोणीतरी कोणीतरी माझे पाय धरून ठेवले. तो किंचाळला. मी आणि प्रसादने त्याचे हात पकडले. विशाल आणि राहुल त्याच्या शरीराला धरत होते. आम्ही सर्व शक्तीनिशी त्याला ओढू लागलो.
तेव्हाच अमोलच्या मागे असलेल्या पाण्यात मला काहीतरी दिसलं. एका स्त्रीचा चेहरा पाण्याखालून वर येत होता. तिचे डोळे नव्हते, फक्त खोल काळे रिकामे कोटरं होते आणि तिचं तोंड विकृत आणि विस्फारलेलं. तिच्या ओठांवर एक विचित्र कुत्सित हास्य होतं. तिचे केस काळे आणि लांब पाण्यात तरंगत होते. काढा मला बाहेर, अमोल ओरडला. तिथून आम्हाला अधिक जोराने ओढणं भाग होतं. आम्ही सगळ्या शक्तीनिशी त्याला ओढून बाहेर काढलं आणि आणि अखेर त्याला वाळूवर ओढून काढलं. अमोल थरथरत होता. तो पूर्णपणे ओला झाला होता आणि त्याचे पाय ओरबडल्यासारखे झाले होते, जणू अनेक नखांनी त्याच्यावर वार केला होता. तिथे तिथे काहीतरी आहे, तो धापा टाकत म्हणाला. मला एका तरुण मुलीचं हसणं ऐकू आलं, विचित्र हसणं, आणि माझ्या पायांवर खूप हात होते, इतके हात. त्याच्या डोळ्यात असलेली भीती मी कधीच विसरणार नाही. अचानक तापमान आणखी खाली गेलं. माझा श्वास थंड होऊन दिसू लागला. राहुलने झाडांच्या बाजूकडे इशारा केला. तिथे मला काळे आकार दिसू लागले, कमी अधिक उंचीचे, झाडांमधून बाहेर येत होते. ते आकार गोल नव्हते, त्यांचे आकार एखाद्या माणसासारखे होते, पण विकृत. ते हलत होते आणि आमच्या दिशेने येत होते. गाडीत चला, लवकर, मी ओरडलो. आम्ही अमोलला उचलून गाडीपर्यंत पळालो. त्याच्या देहाचे पाणी सुकलेही नव्हते, पण जवळच्या झाडांच्या पानावर बिंदू पडल्याचा आवाज येत होता. वर्षावाचे नव्हे, पण पायांचे आवाज. जणू अनेक पाय त्या पानांवरून चालत होते. चल चल चल, प्रसाद ओरडला. तो स्टेअरिंगवर बसला होता. त्याने स्टार्टर दाबला, पण काहीच नाही. गाडी सुरू झाली नाही. काय झालं? विशालने विचारलं. मला नाही कळत, प्रसाद उत्तरला. त्याचा आवाज भीतीने थरथरत होता. ती सुरू होत नाहीये. खिडकी बाहेर ते काळे आकार जवळ येत होते. ते क्रमाक्रमाने अधिक स्पष्ट दिसत होते. समुद्राकडून हलकीच किंकाळी ऐकू येत होती, जणू कोणीतरी हसतंय, रडतंय आणि किंचाळतंय एकाच वेळी. प्रसादने पुन्हा स्टार्टर दाबला. काहीच नाही. तो परत दाबू लागला. ते इकडे येत आहेत, राहुल किंचाळला. बाहेरचा अंधार आता गाडीच्या काचांवर पडू लागला होता, जणू तो आत येण्याचा प्रयत्न करत होता. अमोल डोकं धरून पडला होता. ती इकडेच येते, मला तिचा आवाज ऐकू येतोय. प्रसादने पुन्हा पुन्हा स्टार्टर दाबला. आमचे हृदय जोरात धडधडू लागले होते. माझ्या कानात त्या हसण्याचा आवाज घुमू लागला होता. अचानक एका मोठ्या आवाजाने इंजिन सुरू झालं. प्रसादने गाडी मागे घेतली, वळवली आणि झटक्यात पुढे घेतली. आम्ही धावतच त्या ठिकाणापासून दूर जाऊ लागलो, जंगलातल्या त्या विचित्र रस्त्यावरून. मी मागे वळून पाहिलं, त्या शेकोटीजवळ आणि समुद्रकिनाऱ्यावर मला अनेक काळ्या आकृती दिसल्या.
ते जणू आम्हाला बघत थिजलेले उभे होते आणि समुद्राच्या पाण्यात चंद्रप्रकाशात ते स्त्रीचं डोकं होतं, पाण्यातून बाहेर डोकावत, त्या विकृत हास्यासह. सूर्योदयाच्या वेळी आम्ही गोविंदपूर गावात पोचलो. गाडी गावाच्या प्रवेशद्वाराजवळ थांबवली तेव्हा आमचे सर्वांचे चेहरे पांढरे फटक पडले होते. अमोलला अजूनही ताप होता. त्याचे पाय जखमी झाले होते. गावातले लोक आम्हाला बघताच धावत आले. त्यांनी आमचे चेहरे पाहिले आणि त्वरित ओळखले की आम्ही कुठून आलो आहोत. तुम्ही त्या समुद्रकिनाऱ्यावरून आलात? एका वयस्कर माणसाने विचारले. मी मानेनेच होकार दिला. चला, इकडे या. त्यांनी आम्हाला एका झोपडीकडे नेले. अमोलला झोपवून त्याच्या जखमांवर औषध लावले. जवळच बसलेल्या गावच्या पाटलाने विचारले, तुम्ही रात्रभर तिथे होता? आम्ही मान हलवली. तुम्ही भाग्यवान आहात की जिवंत परतला, पाटील म्हणाले. त्यांच्या चेहऱ्यावर चिंतेची छाया होती. आम्ही तुम्हाला सावध केलं असतं, पण तुम्ही आमच्या गावातून गेला नाही. तिथे काय आहे? मी थरथरत्या आवाजात विचारले. आम्ही काय पाहिलं ते खरं होतं का? पाटील जड आवाजात बोलू लागले. तो समुद्रकिनारा नाही, ते मसानभूमी आहे. त्यांनी दीर्घ श्वास घेतला. पूर्वी तीस चाळीस वर्षापूर्वी आमचे गावकरी तिथे अंत्यसंस्कार करायचे. समुद्राच्या पाण्यात राख विसर्जित करायचे. एक म्हातारी बाई पुढे आली. त्या काळात मालती नावाची एक मुलगी होती. सुंदर होती ती, आमच्या गावची. एके रात्री तीस वर्षापूर्वी तिला काही परक्या माणसांनी त्या समुद्र किनाऱ्यावर नेलं. ती थांबली. काय झालं तिला? विशालने विचारलं. पाटील म्हणाले, तिला भयंकर मार दिला आणि नंतर. त्यांचा आवाज थांबला. तिचं शरीर धडापासून वेगळं केलं. तिचं शरीर समुद्रात फेकून दिलं. सर्व गाव शांत झालं. त्यानंतरही तिथे अनेक विचित्र घटना घडल्या. एक तरुण मनुष्य बोलू लागला, मच्छीमार समुद्रात जायचे आणि परत यायचे नाहीत. कधी कधी त्यांची नाव रिकामी सापडायची. आमचं गाव मसानभूमीच्या वापराशिवाय परत जिवंत झालं. तिथे पर्यटक जातात, पण ते कधीही रात्री थांबत नाहीत. पाटील पुढे म्हणाले, जे थांबतात ते ते सांगतात की त्यांना पाण्यातून एक हाक मारली जाते, विशेषतः जे पुरुष तिथे जातात त्यांना. आणि आणि ती स्त्री पाण्यातलं डोकं? प्रसादने विचारलं. पाटलाने हळूच मान हलवली. ती मालती असावी, पण आता तिथे केवळ मालती नाही, अनेक आत्मे तिथे भटकतात, म्हणून आम्ही तिथे जात नाही. शेवटी सकाळी आमचे जेवण झाल्यावर आम्ही त्या गावातून निघालो. पाटलाने आम्हाला आशीर्वाद दिला. भूतकाळात जे घडलं ते माघारी घेता येत नाही. काही गोष्टी शांत करता येत नाही. आज आज जेव्हा मी ही घटना आठवतो तेव्हा अजूनही माझ्या अंगावर काटा उभा राहतो. कधीकधी रात्री मी पाण्याचा आवाज ऐकतो, नळातून येणारा किंवा पावसाच्या थेंबांचा, आणि मला वाटतं की ती मालती अजूनही कुठेतरी माझं नाव घेते. जेव्हा मी कोणत्याही पाण्याजवळ जातो तेव्हा मला अजूनही वाटतं की कोणीतरी मला पाहतंय. काही गोष्टी अनुभवाशिवाय खऱ्या वाटत नाही. काही घटना कोणत्याही तर्काने समजवता येत नाही. मी अजूनही जाणतो, त्या रात्री जे आम्ही पाहिलं, अनुभवलं, ते प्रत्यक्ष होतं. त्या समुद्रकिनाऱ्यावर काहीतरी आहे जे अजूनही तिथे असेल, वाट पाहत. मित्रांनो, आशा करते तुम्हाला ही भयकथा आवडली असेल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भेटीपर्यंत सांभाळून राहा आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.